नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita family vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आम्ही तर आज आम्ही निघालेलो आहोत गावाला, बेंडसाला जायला निघालो आहोत माहेरी माझ्या. तर आजचा तुम्हाला प्रवास दाखवणार आहे आणि आमचा गाव पण दाखवणार आहे. बसतेस एकटीच बस हा. आणि पर्स पर्समध्ये काय काय आणलास बॅगमध्ये तुझ्या?
मग इथे बस. खाऊ
एवढा खाऊ आणलास एकटीचा? हा का दीदीचा पण?
मग भरून बॅग एवढी भरून बॅग
हा एवढी भरून आणली बॅग? अरे बाबा, एवढा खाऊ खाशील गाडीत?
हे आईने आईने भरलाय.
आईनेच भरला नाही, मी नाही भरला, पप्पानी भरला ते.
आम्ही कुरकुरे चिप्स आणि ज्यूस घेतलाय.
अरे कुरकुरे खायचे नसतात,
ज्यूस पण घेतला.
ज्यूस पण नसतं प्यायचं. तो कसं काय पिते तो? नेमे नेमे.
यम्मा यम्मा माझं सामान घेतलंय
आणि प्रत्येकाने प्रत्येकाची वेगवेगळी बॅग घेतली. तर गाडी आली आमची आता, जवळजवळ पंधरा मिनिटांनी आली गाडी. आम्ही वेगवेगळे सीट पकडलेत कारण रिझर्वेशन चेक करून नंतर मग बसायला लागेल, नाहीतर उठायला लागेल कल्याणला वगैरे. पप्पा तिकडे बसले, आज्ञा इकडे बसले आणि कृपा इकडे बसले. वेगवेगळे सीट पकडलेत. पहिले आम्हीच बसलो इथे, पण गाडी भेटली नशीब, नाहीतर गाडी बहुतेक लेट येणार होती. आणि आता काय म्हणजे रिझर्वेशन किती आहे काय, कारण इथून रिझर्वेशन केलं असतं आम्ही. आम्ही एक अचानक निघालो आणि इथून रिझर्वेशन होत नाही आहे ना, भिवंडीवरून रिझर्वेशन होत नाही.
ही गाडीची झालं.
तर रिझर्वेशन झालं असं टेन्शन नसतं. बघ आम्ही आम्ही फुल गाडी <laughs> बुक केले, कोणच नाही गाडीत. येतील हा ना, रिझर्वेशन असेल बहुतेक. पण आज मंगळवार आहे, सांगू शकत नाही. सुट्ट्या पडल्यात ना, पण काहीतरी सांगू शकत नाही.
आई मला इथं बस.
गाडी फुल आहे, एक सीट रिकामी होती, एक ना दोन तीन आहेत रिकामे, त्यातले आम्हाला एक सीट भेटली. डोंबिवलीला आले तर गाडी. आज्ञा झोपलेली तू?
नाही.
नाही, पहिले थंडा पिते, पहिले काहीतरी खाऊ खायचं ना. हा
हा गाणं
हात घाण, सॅनिटायझर आणलंच नाही ना? संपवलं कोणी? संपवलं कोणी सॅनिटायझर? संपवलं कोणी? बाटली कोणी ओतली बाथरूममध्ये? अख्खी बाटली ओतून ओतून टाकली सॅनिटायझरची. शी आगाव पोरगी आहे एक नंबरची, है ना? आणि पप्पा गेलेले पप्पा गेलेले सॅनिटायझर आणायला मेडिकल आणि गाडी सुटली. पप्पाचा फोन आलाय. कृपा उठली झोपेत ना, झोपलेली, कारण कृपाचा रिझल्ट लागला. <laughs> दीदीचा रिझल्ट लागला, दीदी पास झाली. आ तुझा पहिले लागला,
माझं सेवन्टी आलं.
तिला सेव्हन्टी आले आणि तुला किती आले?
नाईन्टी.
अरे वा वा वा, नाईन्टी पर्सेंट काढले पोरीनी. कॉंग्रॅच्युलेशन कर तिला, कॉंग्रॅच्युलेशन तू कर, कॉंग्रॅच्युलेशन बोल तिला. नाईन्टी पर्सेंट काढली तिने. हंड्रेड कधी काढतो का? हंड्रेड पर्सेंट ती अभ्यास करते तेव्हा तिला नाईन्टी पर्सेंट येतात, समजलं? तू काय करते अभ्यास? तू अभ्यास करत नाही ना, म्हणून तुला कमी मिळतात, है ना? तू पण अभ्यास कर, मग तुला पण तेवढेच भेटतील, है ना? आम्हाला अभ्यासाचा कंटाळा येतो ना.
आईला आता देते बघ ना बॅगेला. चैनच तोडलेली.
बरोबर. आणि बॅगेची चैन तोडली मॅडमनी, मग अशी खेचली जोरात त्यांनी. काहीतरी उपद्व्याप करतच असते ती. आता चप्पलवाल्याकडे जाऊन लावायला लागेल ती, लागेल ती. तिच्या हातात काही टिकतच नाही वस्तू नाही तरी, है ना?
मस्त झोपलेली माझ्या.
आज कृपा मस्त झोपलेली, पप्पाचा फोन आला तशी उठली. पप्पा शाळेत आहेत, स्कूलमध्ये आहेत पप्पा, रिझल्ट आणायला गेलेत.
कामाला नाही गेले, कामाला नाही गेले.
आ कामावरून जाऊन रिझल्ट घ्यायला परत रिटर्न कामाला जातील. तिचा रिझल्ट होता ना म्हणून कामा शाळेत गेले. पण पनवेलला आले गाडी, आता पनवेलला पोहोचले. थांबले थोडा वेळ, पाच मिनिटं थांबले, जास्त नाही. चिकी वेफर वेगळा आहे सगळं. वेफर्स आहेत ना बॅगेत, खातेच.
आई खाऊ.
कचरा बाहेर नाही फेकायचं, सगळं बॅगेत भरायचं, परत रिटर्न. आपण खाल्लेलं आपण कचरा ठेवायचं, बाहेर फेकायचं नाही खिडकीतून. हा, ह्याच्यात टाक सगळा कचरा. खाल्लेला बाहेर चॉकलेटची घाण पण बाहेर नाही टाकायची. गाडी आता थांबले रामवाडीला, पेणच्या इथे. पेणला नाही, रामवाडी, रामवाडी पेणच्या इथे थांबले. पेण नाही आहे, पेणच्या आतमध्ये नाही जात, रामवाडीला थांबले. ते बघ तिथं खाऊ वगैरे आले बघ. आंबावाडी खातेस? आंबावाडी खाते? नको. पॉपकॉर्न पाहिजे काय ग? पॉपकॉर्न पाहिजे? ए तुला काय पाहिजे का आज्ञा? वडापाव वगैरे पाहिजे का? कसला ज्यूस? मग इथेच आता तू काय खाली उतरशील? आता खाली उतरल्या बॅग कोण सांभाळेल परत? तुला घेऊन येते पायात. बघते थांब थांब, इथंच आम्ही आले. रामवाडीला गाडी थांबते पंधरा मिनिटं. हे बघा श्रीवर्धन गाडी आमची. यांना आता बघते काय खाऊ वगैरे पाहिजे ते. थंड नाहीये.
जिरा सोडा पाहिजे, जिरा सोडा पाहिजे का? जिरा सोडा काळा काळा खट्टा नको. आता इथे गन्ने का ज्यूस कहाँ मिलेगा?
त्याला काय ह्याच्यात हे आला.
त्यांना उसाचा रस पाहिजे. आता बघते. हा बस, बर्फ आहे दोन्ही पण टाकलं, बर्फ जास्त नाही टाकलं, थोडं थोडं टाकलं. पिया.
गोड आहे का?
नाही फ्रेश घेतलं मी काढून, ताजा आहे. मागाशी आले ना तो गाडीमध्ये शिळा होता, शिळा चांगला नाही लागत. कसं आहे आज्ञा? ते आणलं मग नुसतं ते काय खाल्लं नाही पिल्लं नाही त्याने, तसंच ठेवलं सगळं.
मग आता हिने खाऊन टाकलं सगळं तिला.
तिने आद्याने सगळं खाल्लं. पटापट पिया, गाडी चालू झालं का पण ढसमळेल सगळं. टाईम आहे अजून दहा मिनिटं तरी लागतील गाडी सुटायला. कचरा पिशवी टाक, बाहेर नाही टाकायचं, इथंच टाक.
दुसरं आहे ते पण तिकडे आहे मी
नको कचरा आपला आपला कचरा आपल्या जवळच ठेवायचा. सगळे आले, गाडी सुटलेली गेली असतात. इथंच नशीब कोणीतरी बघितला नाही तर राहिलेच असते. सकाळी नऊ वाजल्यापासून ऊन लागते एवढा कडक कडक एकदम, म्हणजे बाराचं ऊन जसं असं तसं सकाळी नऊ वाजता ऊन लागते.
गरम वाला ऊन आणि हवा येते बस.
हा पार्टी हो. बाय बाय लालपरी, लालपरी गेली,
ला- लाल पाली हवा बघी मोठी.
हवा मी गई. तर साईडला येतं. आम्ही आलोय नागोठण्याला, नागोठण्या गावात आलोय. काय उलटी आली? हा कसं तरी होते.
मला बसला तर बसलं बरं नाही वाटत.
ए <laughs> ए बाय, त्यात खाऊ आहे सगळं, चुरेल सगळं खाऊ तो.
असं पचनक्रिया करते.
बघ कशी बसते. ए जा तिथं खुर्ची आहे, तिथं खुर्चीत बस जा बाहेर जा, जा रिक्षा येईपर्यंत जा. चला रिक्षा, रिक्षा आली, चला आपली रिक्षा आली, चला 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 बॅगा भरा. बस या साईडला बस.
या साईडला
ये चला गावाला नागोठण्यात जायचंय. अं, तिथे जरा भजीवाल्याकडे थांबवा, भजी घ्यायचे. तर थोड्या वेळात आपण जाऊ गा- घरी.
आणि घरी अजून एक मांजर आली नवीन.
नवीन मांजर आले आपल्याकडे. अगं बाई, हे बघ, ही बघ, ही एक मांजर आणि त्यात अजून एक मांजर आहे.
बैल.
अं, हे बघ, गावठी भाज्या घेऊन बसल्यात बघ मावश्या. चला चला, वांगी बी इथे मस्त आहेत.
वांगी.
भजी घेते, कांदा भजी जा. चला चला,
ए पिंक कलरची भेटते आमच्या आपल्याकडे ते ब्लॅक आणि ब्लू भेटते ना.
असू दे, चल तुला सांग बघू.
काय आलं, वाकायचं नाही जास्त. बेनसे वाडी. हा वाडी.
वाडी वाडी. मी गावाला चालली म्हणून माझ्या पोटात
अच्छा, आनंद रे. चला,
पोटात आनंद आला.
काय आलंय?
पोटात आनंद आला माझ्या.
कोणाच्या का पोट गावाला झाली म्हणून पोटात आनंद आलाय.
गावाला चालली केस.
टाउनशिप आला आपला. आपल्या इकडचं बस स्टॉप आला बघ. इकडं आपण थांबलो ना बस स्टॉपला.
काय ते ट्रेन भेटली होती ना इथं
काय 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 कोण बोलते?
मी
अशी बोलते, काय बोलते? हे गाया बघ किती, बैल बघ किती. या <laughs>
हॅलो हॅलो.
हे गावाला गावाला गावाला.
पागल झाली वाटतं.
चला घराला. बॅगा काढा, बॅगा काढा,
अरे
हळू हळू.
ए घे.
आल्या पाहुण्या घरी.
अरे बाहेरून आलीस तू.
हा, आणि हे कोण पाहुणे?
आई बेनसाजीने आम्हासाठी हा
हा, तू पण आलास काय? पप्पा बरे आहेत ना? मस्त मस्त बोलते.
नाही बनवला,
नाही बनवलं भात? तू बनवायचं ना.
बनवलाय बनवलाय
कोणी बनवला? तू?
हा बाबांनी.
बाबांनी बनवलं का तू बनवलास? अच्छा.
हा
<laughs> कापायची आहे. अरे देवा, जेवायला चला.
आम्ही आलो पण
ए तुझे हात पाय धुतले?
मी धुतले.
हात धुतले? पाय धुतलेस? चला जेवायला चला. चला
नुसतं आजीला काहीतरी हाय. इकडे बघ ना, बघ.
आज्ञा, पटापट जेव, पटापट. उन्हात फिरत जा तर नुसता उन्हात. ही बघ कशी उन्हात फिरते ना. हे बघ इकडं गँग बसले सगळी, बेनसे पार्टी. नाव सांगा का तुमचा?
श्रावणी गोरे.
श्रावणी गोरे. तुझं नाव सांग. काय <laughs> काय बोलला?
नाम बता मेरा नाम बता.
वारगे. वारगे पण बोल.
अरे वारगी नाव आडनाव विसरला.
रिया गोरे. पूर्वी वारगे. पूर्वी अन्वी गोरे.
तिचंच नाव सांगते तो, तिचं आडनाव सांगते, तिचं नाव सांगते. येडे झाले एक- एकमेकाचं बघून. मातीचे
अरे मिसळ.
घरोघरी माती चुलीच्या.
माती चुलीच्या, घरोघरी माती चुलीच्या. नवीन गाणं काढला का तुम्ही? काय बोल गाणं बोल, बोल ना. घरी हो घरी माती चुलीच्या.
माती चुलीच्या.
संध्याकाळ झाली आणि रात्रीच्या जेवणासाठी तर मी करते आमरस. आमरस पुरी करतोय आम्ही.
चहा दूध.
चहा आणि काय दुधू पाहिजे.
दूध.
चहा आणि दुधू कसं भेटेल? एक तर चहा भेटेल आणि ते दूध भेटेल. तर इथे माझा आमरस रेडी झाला आहे. दूध नाही टाकलं आहे कारण पप्पाला दूध चालत नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून साखर टाकून आमरस तयार केला आहे. आता फ्रीजमध्ये ठेवते थंड करायला. ते आमरस पुरी पुऱ्या केल्यात भरपूर. इकडे तळते मी आणि इकडे मम्मी लाटून देते. मंडळी सकाळ झाले आणि आता मी निघाले अलिबागला. तर अलिबागचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि कालचा जो दिवसभराचा ब्लॉग दाखवला आहे तो आता मी इथे एंड करते. आणि आता अलिबागचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला, आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.